हा, धनगर चला बरं, या साईडला.
चला ना, तिथे जाऊ आपण, चला सगळे.
हा, चला ना, चला काय.
पोरांना बोलवा.
हा, येतात येतात.
काय होईल, तिथे गेलं ना ते जरा ओरिजिनल वाटेल.
इथे बसलेली होती ती म्हणती, आणि इथे बसली होती.
हम्म? ते उतरवली कुठं?
हा?
उतरली कुठं ती?
बॅटरी लावा बरं त्यांच्याकडं.
हा, हे पोलीस पाटील.
या इकडं पलीकडे.
ते पण प्रत्यक्षदर्शी कुठे, त्यांना बोलवा ना.
हा का इथं? हा ना.
ते होती का प्रत्यक्ष?
ए वाळ इकडे सरपंच शेजारी आहे ना.
हा, काय नाव आहे तुमचं?
इकडे ना सरपंच.
नाव काय तुमचं?
बाळू.
बाळू काय संपूर्ण?
हिरामण ठोंबरे.
इथं थांबा ना जरा, इथं मध्ये थांबा ना, इथं मध्ये थांबा. पाटील कुठे?
पाटील.
पाटील, थांबा थांबा.
हा, काय झालं?
काय नाही, चोरटे आले होते, त्यातली गाडी लावली, तिथून वर गेली. गाडी मी लावली नाही, गाडी पुढे गेली, त्यांना सोडून तिथून गाडी पुढे गेली, चोरटीवर फारट्या जाऊन शिरली.
किती
तुम्ही कुठे होते, म्हणजे नेमकी काय पाहिलं तुम्ही?
आम्ही इथे होतो गाडी.
काय म्हणजे किती वाजता ही घटना झाली?
ती मला वाटतं 8:30, हा 8, 8:30, 8:45च्या दरम्यान झाले.
मग ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस ती गाडी म्हणजे चोरट्यांनी तर सोडून गाडी निघून गेली की म्हणजे काय नेमकी घटना कशी झाली?
हा, चोरट्यांना सोडून गाडी थांबलीच नाही, गाडी डायरेक्ट निघून गेली.
आणि किती माणसं होती अंदाजे त्याच्यामध्ये?
अंदाजे तरी 10च्या आसपास, 10च्या पुढं किंवा आतमध्ये असं.
कुठे गेले ते सगळे उतरून?
माणसं वर डोंगर गेली.
डोंगराच्या दिशेने पळाली सगळी. आता एक
महिला वगैरे होत्या का त्यांच्यावर?
नाही, ते नाही पाहिलं, महिला नाही दिसली शक्यतो, पण 10-11 माणसाची होतीच.
आणि गाडी कोणत्या दिशेला गेली परत?
गाडी खालती गेली, त्यांना सोडून गाडी खालती लावली लिंबा साईडला.
हम्म, हम्म, हम्म.
कोण असतील ते लोक?
नाही सांगतो.
चोर वगैरे काय कसं?
नाही, त्याचं कोण होते काय माहिती.
मग तुम्ही 8 लोक वर गेले ते पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलं?
माझं हे बोपाटात तर झालं माझं, एवढी लोक पळत वर गेली, गाडी पुढे गेली, मी माणसाला भीती वाटतेच ना, कोणी कोण नाही.
अं, आता जवळजवळ 11 11:30 वाजलेत.
आता का
हा, मग आता एवढा टाइम सापडत होते की ते लोकांना
नाही.
वरती डोंगरावर?
शोध मोहीम.
शोध मोहीम चालू होती.
नाही, त्यांना नाही माहिती बाबा,
यांना नाही माहिती, यांनी ग्रामस्थांना कळवल्यानंतरला आहे ना सगळे ग्रामस्थ
हा.
बरं ऐका ना सरपंच, आता हे गाव कोणतं आहे नेमके आणि आपला थोडासा
युवा. आता हा जो स्पॉट आहे हा 3-4 गावांच्या याच्यावरती आहे.
बर.
इकडं सुलतानपूर, शिरोली, खोडद, राजनी आणि वळती, गांजेवाडी असे 5 यांच्या परिसरातले मध्यस्थान आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यातला हा परिसर इकडं अतिशय घनदाट जंगल आहे डोंगराच्या बाजूला.
म्हणजे कोणतं डोंगर आहे वरती?
हा सुळका डोंगर म्हणून आहे.
बर बर. कुठल्या गावच्या हाती येते तो?
तो चारही गावच्या, पाचही गावच्या हद्दीत वेशीवरती
म्हणजे वेशीवरचा आहे बुवा.
मग कुठं कुठं शोधलं तुम्ही?
पूर्ण डोंगर परिसर, बाकीचा खाली जो याचा एरिया आहे फॉरेस्टचा, त्या पूर्ण म्हणजे ह्या डोंगराला वेढाच घातला होता पूर्ण. खोडद असेल, राजनी असेल, त्या परिसरातले सुद्धा लोक आली होती आणि सगळ्यांनी वेढा घातला होता.
किती लोक असेल टोटल?
साधारणतः एक 500 एक लोकांनी वेढा घातला होता.
500 लोक शोध.
हां, 500 लोक शोधत होती. बरेचशी एक 100 एक लोक डोंगरावरती पण जाऊन आली. आम्ही सुद्धा आता वरूनच येतोय खाली.
पण ते काय त्यांचा कुठं मागमूस लागला नाही. आणि एक आम्हाला आत्ता व्हिडिओ पण म्हणजे ऑडिओ आलेली की ती 9 वाजता जो मंचरबेल्ला हायवे आहे त्या तिथून एक जो आपला लिमगावचा मित्र आहे त्याला तिथं क्रॉस करताना एक 5 व्यक्ती आणि एक महिला असे क्रॉस करताना त्यांनी डायरेक्ट पुढच्या बाजूला टणटणीच्या याच्यामध्ये डायरेक्ट उडी घेतली आणि तो एकटा असल्यामुळे तो घाबरला आणि घरी गेल्यानंतर
कुठं नेमकी कुठं हा प्रसंग झाला?
हा आता मंचर बेल्ला रोडला हे अपोजिट साईडलाच, या डोंगराच्या अपोजिट साईडलाच जस्ट नाही 9 वाजता झाला.
आत्ता जस्ट आत्ता जस्ट का?
म्हणजे साधारणतः असं झालं असेल की यांनी पाहिल्यानंतरला ते डोंगराच्या खालच्या साईडने गेले आणि लोकांना कळल्यानंतर त्यांना अंदाज आला तर ते पडायला साईडला डोंगराच्या दुसरा एक डोंगर आहे तिकडे बागडोवा, त्या साईडला साधारणतः त्यांनी प्रस्थान केलं तिथून.
बरं. हे कशावरून हे चोर असावेत असं वाटतं?
साधारणतः त्यांची देहबोली म्हणजे यांनी पण पाहिल्या ते सांगण्यावरून आणि त्या पण व्यक्तीने जे पाहिलं की अतिशय असे हा शरीराने धष्टपुष्ट आणि असे जे म्हणजे चोर टाईपच ते त्यांची शरीरयष्टी होती आणि असे थोडेसे काळ्या कपड्या टाईप म्हणजे त्यांचा पेहराव होता असं.
मग हातात ते वर गेले, बॅटरी वगैरे होते का असेच?
बॅटरी बिटरी नाही, पण अंगात सरपंचांना असेच काळे कपडे होते त्यांच्या सगळ्यांच्या, एकाच्या पण स्वतः अंगात काय असे पांढरे कपडे नव्हते म्हणून सगळ्यांच्या अंगात काळेच कपडे होते. गाडी होते त्यांनी एक सेकंद सुद्धा गाडीतून उभी केली नाही. चालू चालू गाडीत उतरले, डायरेक्ट वर पळत सुटली. पळत सुटल्यानंतर गाडी मी खाल्ल्या कोपऱ्यावर पाहिलं तर गाडीचा फार बेमुद्दा झाला बा, गाडी दिसली नाही डबल कुठे ते.
आणि राजनी परिसरातील जे आमचे मित्र आहेत त्यांना एक गाडी दिसली, त्यांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती गाडी काही थांबली नाही. तशीच ती गाडी पुढे त्यांनी पिछा केला त्यांचा, साधारणतः कळंबपर्यंत ते पिछा करत गेले पण त्यांना काय ती म्हणजे गाडी कुठंच थांबली नाही.
मग परिसरातले CCTV तुम्ही चेक केले का त्या गाडीच्या कॅमेरा?
नाही आता आम्ही जस्ट आत्ता शिखर डोंगरावरून खाली आलो, त्याच्यामुळे अजून तसं काही हे नाही.
पोलीस प्रशासनाचे का नाही का?
आणि पोलीस पण प्रोटेक्शन आले होतं, आम्ही ज्यावेळेस हे करत होतो ना त्यावेळेस पोलीस प्रोटेक्शन म्हणजे पोलीस होते इथं नारंगाव पोलीस स्टेशन.
कोणत्या पोलीस स्टेशनचे लोक? काय म्हटले ते आल्यावर?
नाही साधारण आता आम्ही अपोजिट साईडला होते, पोलीस या साईडला होते त्याच्यामुळे.
हां हां तोवर तुम्हाला माहीत नाही इथं काय झाले ते.
हां
ते डायरेक्ट पळत सुटले का डोंगरावर का असं चालत गेले?
हा पळत सुटले डायरेक्ट पळत गेले. नाही नाही पळत गेले डायरेक्ट.
अच्छा. बर. याच्या अगोदर कुठं कुठं चोऱ्या झाल्यात का?
साधारणतः म्हणजे कालच जो आता प्रकार चालू आहे ड्रोनचा, तर काल ह्याच परिसरामध्ये जवळजवळ 4-5 ड्रोनचं हे होतं. शेलार साहेब पण काल आले होते, त्यांनी पण एक ड्रोन आणला होता, त्यांनी पण ट्रायल घेतली पण ते काही त्यांनी जो ट्रायल घ्यायला सुरुवात केली त्याच्यानंतर ड्रोन फिरायचे कमी बंद झाले. पण साधारणतः साळवाडी, लिमगाव सावा, शिरोली, सुलतानपूर, राजनी, वळती ह्या परिसरात साधारणतः एक 4 ते 5 ड्रोन म्हणजे फिरत होते रात्री. काल मी स्वतः माझ्या बंगल्यावरती होतो, स्वतः माझ्या डोक्यावरती 2 ड्रोन फिरत होते.
अच्छा, एवढं कमी हाईटवर येतात. कसे आहेत ते, छोटे आहेत का मोठे आहेत ड्रोन?
कमी हाईट आले होते, मीडियम साईजचे, ते आपल्याला आता अंधारात हे नाही होत, पण खाली आले होते ते, कारण नंतरला साहेब म्हणले की विमान वगैरे, विमान पण जात आहे आतमध्ये. आता पण एक विमान गेलं, आम्ही त्या ॲपवरती चेक केलं, ते विमानच होतं.
हां.
म्हणजे ते आपल्याला कळतं विमान कधी आहे आणि हे कधी आहे.
अच्छा. मग हे साहेबांनी ड्रोन आणलं होतं का ड्रोनचा पाठलाग करण्यासाठी?
हा पाठलाग करण्यासाठी ड्रोन आणलं होतं, पण ज्यावेळेस ते हे केलं त्यावेळेस ते विमानच जात होतं इथून, त्याच्यामुळं आणि त्याच्यानंतरला उडवल्यानंतरला त्यांचा ड्रोन आला नाही पुन्हा.
हां. अच्छा. मग त्या API ते शेलार साहेबांनी पाहिलं का ड्रोन उडतंय म्हणून त्यांच्या डोळ्याने वगैरे?
त्यांनी जे पाहिलं त्यांना आम्ही ते दाखवलं, तर त्यांनी त्या ॲपवरती हे केलं, तर त्या टायमाला ते विमान आहे असे म्हटले ते.
हां, हां. पण आता काय भीतीचं वातावरण सगळं पसरलंय. आता प्रशासनाकडे काय मागणी कराल?
भीतीचं म्हणजे अतिशय खूप भीतीचं वातावरण. साधारणतः कालसुद्धा आम्हाला 3 वाजले झोपायला, परिसरातले एक पण व्यक्ती झोपला नाही आणि आता आजसुद्धा 12 वाजलेत, अशी सिच्युएशन आहे. आणि झोप लागायचं तर आता अवघडच आहे. आणि प्रशासनाला एवढीच विनंती आहे की हा ड्रोनचा काय जो प्रकार आहे तो एक हे करावा आणि जे आज चोरट्यांचं इथं वास्तव्य आहे तर चांगल्या प्रकारचं प्रोटेक्शन या गावांना उपलब्ध करून द्यावे आणि लवकरात लवकर या चोरांचा बंदोबस्त करावा, ही आमच्या सर्व ग्रामस्थांतर्फे प्रशासनाला विनंती आहे.
ग्रामस्थांचं काय म्हणजे समजा काय गस्ती वगैरे असं काय प्रकार ग्रामस्थ करतायत का?
नाही, चालूच आहे. आमची ग्रामसुरक्षा दल असत होते प्रत्येक गावामध्ये. सर्व युवक तसे पण दररोज असतात ते 12-1 वाजेपर्यंत साहेबांची व्हिजिट होते चौका चौकामध्ये.
चौकात चौकात.
तर प्रत्येक गावामध्ये साहेबांची संध्याकाळी नाईट याला हे असतं, तर गस्त चालूच असतात. पण साधारणतः हा एरिया कसा आहे, हा जरा फॉरेस्ट एरिया आहे, त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी ह्या ठिकाणी
ड्रोन जे फिरतात तुम्ही म्हटले ड्रोन जे फिरतात ते साधारणतः किती वाजेच्या दरम्यान ते ड्रोन फिरतात?
साधारणतः काल 10:30च्या पुढे तो प्रकार चालू झाला. पहिला शिरोली या गावामध्ये झाला, नंतरला तिकडून फोन आल्यानंतरला आमच्या सुलतानपूर गावामध्ये आम्ही वर जाऊन पाहिले 11, 11:15च्या दरम्यान तर दोन फिरत होते. आणि नंतरला मग जसं हे केलं तर डोंगरा साईडलाच ते ड्रोन प्रत्येक जात होते आणि तिथून त्यांचं म्हणजे
म्हणजे ऑपरेशन जे काय ऑपरेटिव्ह आहे ते डोंगराच्या साईडला होते
असा आमचा काय असे, कारण ते जे सगळे ड्रोन जात होते शेवटला ते तिकडंच त्या भागातच जात होते, फॉरेस्ट भागात.
अंदाजे. आणि सध्या किती किती उंचीहून ते ड्रोन उडतात?
साधारणतः एक ज्यावेळेस मी पाहिलं तर त्यावेळेस साधारणतः एक 100 फुटाच्या आसपास होते आणि तिथून नंतरला गेल्यानंतरला मग ते वर वर जातात,
अच्छा, म्हणजे जर त्यांना थोडक्यात टेळणी करायची असेल तर खाली येतात.
हा खाली येतात असं.
मग एकंट घर आहे तिथंच असतात जास्त?
नाही, ते पूर्ण टोटल हे असतं, म्हणजे ते काय असं पर्टिक्युलर एका घरावरती नाही. आता काल जे पाहिलं तर आम्ही पाहत असताना सुद्धा ते टेळणी करत होते, म्हणजे याचा अर्थ
आणि ते ड्रोनचं स्वरूप कसं होतं? त्याला लाईट चमकत होत्या किंवा लाईट नव्हत्या?
लाईट चमकत होते, लाईट चमकत
लाईट चमकत होत्या का?
म्हणजे नॉर्मल ड्रोन सारखंच आहे बघ.
मध्ये हा ड्रोन सारखं नॉर्मल, पण साधारणतः त्यांची कॅपॅसिटी जास्त असावी, जास्त नाईट विजन असावं आणि थोडे मागातलेच
म्हणजे नाईट विजन ड्रोन असावं.
बॅटरी पॉवर जास्त असेल.
असेल, बॅटरी पॉवर जास्त असेल आणि थोडंसं लॉंग रूटचं त्यांना हे कव्हर होत असेल असा अंदाज आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे, धन्यवाद.